रामकृष्ण हरी. मी दीपक अण्णा काटे, संस्थापक अध्यक्ष, शिवधर्म फाउंडेशन हिंदुस्थान. <clears throat> आजचं हे आंदोलन दूध उत्पादक शेतकऱ्याच्या दुधाला ३४ रुपये हमीभाव मिळावा यासाठी होतं. त्यासह मागच्या काळामध्ये म्हणजे 3-4 महिन्यापूर्वी सरकारनं जी दुधाला 5 रुपये अनुदान मंजूर केलं होतं, कुठेतरी त्या अनुदानातलं 30 ते 40% शेतकरी हा वंचित राहिला होता. त्याही शेतकऱ्याला तो अनुदानाचा लाभ मिळावा व जो 34 रुपयाचा हमीभावाचं परिपत्रक आहे, जे सरकारचं परिपत्रक आहे, त्याचं पालन जे खाजगी दूध संघवाले करत नाहीत तर त्यांना कडक शासन हो, त्यांच्यावर कारवाई व्हावी, या 3 मागणीसह आम्ही आज जिल्हा दुग्ध विकास अधिकाऱ्यांच्या ऑफिससमोर बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे.
आता तुमच्या मागण्या काय असणार आहेत आणि तुम्ही शासकीय म्हणता जे प्रायव्हेट यांच्याकडे, तिथं का देता मग दूध? म्हणजे काय असं हे पडतं की तिथं द्यावं लागतं?
<clears throat>